स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाओ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये आल्यानंतर लगेचच काही भक्तांना खूप सुंदर अनुभव येत असतात. म्हणजे का कोणास ठाऊक, परंतु त्या भक्तांना लवकर अनुभव येतात, म्हणजे लगेचच येत असतात. परंतु काही भक्त असे देखील आहेत की त्या भक्तांना खूप वर्ष सेवा करावी लागते आणि त्यानंतर देखील त्यांना खूप वर्ष त्यांची परीक्षा देखील घेतली जाते. कधी कधी काही भक्तांना असं होत असतं की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर खूप दुःखाचा सामना करावा लागतो, खूप संकट येत असतात. तर अशी अशा वेळेस ना ती भक्त त्या सेवेतून किंवा स्वामींच्या सेवेतून बाहेर निघत असतात. ते म्हणत असतात की आम्ही स्वामींची सेवा करायला लागलो आणि आमच्यावरती खूप अडचणी यायला लागल्या, त्यामुळे आम्ही स्वामींची सेवा सोडून जातो. काही लोकांचे तर असं मत असतं की आम्ही स्वामींची सेवा करायला लागल्यापासून आमचं फक्त आणि फक्त फक्त तोटाच होत आहे आणि आमच्याकडे जेवढं काही आम्ही कमावलेलं होतं धनसंपत्ती वैभव ते सुद्धा आमच्यापासून दूर गेलेलं. मित्र आणि मैत्रिणींनो, खूप लोकांचे खूप वेगवेगळे अनुभव असतात, परंतु स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर एकही भक्त असा राहत नाही की त्याला अनुभव येत नाहीत. काही भक्तांना लवकर अनुभव येतात तर काही भक्तांना अनुभव यायला उशीर लागतो, परंतु स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर अनुभव मात्र त्या भक्ताला हे येतच असतात. परंतु काहींना उशीर लागल्यानंतर, ज्यावेळेस उशीर काही वर्ष सेवा केल्यानंतर त्या भक्ताला अनुभव यायला ज्यावेळेस सुरुवात होत असते ना, तर त्यावेळेस त्याला अनुभव एवढे येतात की असं जणू काही स्वामी त्याच्या बरोबरच कायम असतात. तर पावलोपावली म्हटलं तरी देखील त्या भक्ताला अनुभव हे येत असतात. श्री स्वामी समर्थांची कृपा काही भक्तांवर लगेचच होत असते. त्यांचा विश्वास म्हणजे भक्ती करत असताना तुम्ही किती विश्वासाने भक्ती करता हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस एखादा भक्त असा आहे की खूप वर्ष स्वामींची सेवा करतो आहे, परंतु त्याचा त्याचा विश्वास नाही किंवा तो एवढ्या मनापासून सेवा करत नाही, मग नुसती सेवा केली मनाई करायची आणि त्या भक्तीचं त्या भक्ताला कधीच फळ देखील मिळत नसते. सेवा करताना मनापासून मनोभावे आणि निशंक मनाने जर सेवा करत असेल ना, तर त्या भक्ताच्या पहिल्या सुरुवातीला जरी तो भक्त स्वामींच्या सेवेमध्ये आला असेल तरी देखील त्यांना स्वामींचे चमत्कार हे पाहायला मिळत असतात. तर आज मी असाच एक तुम्हाला खूपच सुंदर एका मावशींचा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या त्यांच्या आयुष्यामध्ये ना त्या स्वामींची सेवा वगैरे काही सुद्धा करत नव्हत्या, परंतु त्यांच्यावरती संकट आलं आणि संकट आल्यानंतर त्यांना एका स्वामी सेवकामार्फत त्यांना स्वामींच्या सेवेमध्ये या, तुम्हाला या संक संकटाचं निरसन नक्कीच होईल असं सांगितल्यानंतर त्या मावशींनी स्वामींच्या सेवेला सुरुवात केली आणि त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार झालाच. म्हणजे जे संकट आलेलं होतं ते संकट त्यांच्यापासून दूर झालं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, त्या मावशींच्या आयुष्यामध्ये कोणतं संकट आलं होतं, त्यांना काय त्यांना कोणत्या संकटाचा सामना करावा लागलेला होता, तर कोणत्याही देवाची न भक्ती करणाऱ्या त्या मावशींच्यावर स्वामींची कृपा कशा प्रकारे झाली. चला तर मग जे काही त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेला स्वामींचा अनुभव आहे, चला तर मग त्या मावशींच्या शब्दामध्ये मांडूया. चला तर मग मावशी सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच कोणत्या देवाची सेवा वगैरे काही सुद्धा करत नव्हते. माझं काम म्हणजे मला एवढं पाठीमागे काम असायचं की सेवा करायला वेळच नव्हता. माझं म्हणजे मला एवढी शेतीवाडी सुद्धा नव्हती, एवढी जमीन नव्हती. तर आम्ही जे राहत होतो, जिथं आमचं दुकान होतं, तर तेथेच आम्ही राहत देखील होतो. परंतु आमची जी राहण्याची जागा होती ती ती जरा थोडीशी म्हणजे होती, म्हणजे आम्ही त्याला काही पैसे दिलेले होते. तर जे आमचं दुकान होतं, आमचं म्हणजे चटणी वगैरे मिरच्या वगैरे बारीक करतात, तर अशा प्रकारचं मशीन देखील आमच्याकडे होतं. गिरण होती, म्हणजे चिक्की हो चक्की होती, जेणेकरून धान्य वगैरे बारीक करून देतील अशा पद्धतीचा आमचा एक छोटासा बिझनेस होता. आमचं किराणा मालाचं दुकान देखील होतं आणि हे जे काही आमच्याकडे होतं तर त्याच्यावरतीच आमच्या घराचा उदरनिर्वाह होत होता. मला दोन मुलं आणि माझी दोन्हीही मुलं ते सर्व व्यवसाय सांभाळत होते. एक दुकानामध्ये असला तर एक दळण वगैरे दळायचा, तर दुसरा चटणी वगैरे आली, तिखट वगैरे आलं, मिरच्या बारीक करून द्या, तर ते काही दोघंच हँडल करायचे. आणि पूर्वी मीच ते हँडल करत होते, परंतु हळूहळू मुलं मोठी झाल्यानंतर हे सर्व काही मुलं करायला लागली आणि हा संपूर्ण व्यवसाय मुलांनी चालवायला सुरुवात केली. तर हळूहळू म्हणजे असं होतं की माझे मिस्टर आम्ही म्हणजे माझे मिस्टर आमच्या जी परिस्थिती होती ती बरी होती, कारण आम्हाला यातून भरपूर पैसे मिळत देखील होते. तर मग असेच काही दिवस निघून गेले आणि माझ्या पाठीमागे देखील काम होतं. आणि त्यानंतर माझी तब्येत जरा म्हणजे खराब व्हायला लागली. माझी पाठ दुख, कंबर दुख आणि गुडघे दुख, म्हणजे थंडी ताप, सतत मी आजारी पडायला लागल्यानंतर जे काही माझी कामं होती ती माझ्या दोन्हीही मुलांनी हँडल करायला सुरुवात केली. आणि आता तर माझी परिस्थिती एवढी बिकट की मला तीन चार दिवस गेले की मला ॲडमिट करावं लागतं, मला सलाईन लावावी लागते, एवढी माझी वाईट परिस्थिती. आणि त्यामध्ये माझी मुलगी देखील होती आणि त्या मुलीचं लग्न झालं, ती तिच्या संसारामध्ये व्यस्त झाली. माझी दोन मुलं आणि दोन्हीही मुलाचं एकाचंही लग्न वगैरे काहीही नव्हतं. त्यामुळे घरातील काम तर मला करावंच लागत होतं. कितीही परिस्थिती म्हणजे मी आजारी वगैरे असली तर माझी मुलं दोन्ही मला हातभार करायची, परंतु थोडं का होईना करावं लागायचं.
आणि असंच आमचं चाललेलं होतं. परंतु एक वेळेस असं झालं की जे आमचं दुकान वगैरे होतं ते सर्व काही दुकानं होती तर ती ग्रामपंचायतीच्या जागेमध्ये होती. आणि हळूहळू असं झालं की ग्रामपंचायतीचं जे सरकारकडून एखादं काम वगैरे आलं की तिथे मग जी ग्रामपंचायतवाली होती तर त्यांनी आम्हाला सांगायला सुरुवात केली की तुमचं दुकान आहे ती काढून टाका, तर इथून बाजूला घ्या, तुम्हाला इथे जागा दिली जाणार नाही. आणि तो जागा कसा रस्त्याच्या बाजूला होता, त्यामुळे ग्राहक वगैरे आमच्याकडे खूप येत होते, त्यामुळे आमचा चांगला फायदा होत होता. पण ग्रामपंचायतीमधून असा सांगावा आल्यानंतर आम्ही देखील खूप घाबरून गेलो. परंतु जो माझा मोठा मुलगा आणि जो लहान मुलगा होता ते दोघंही म्हणायला लागले की ग्रामपंचायतीला एवढा जागा आहे, परंतु हा जागा का पाहिजे आहे? तर ते म्हणाले की ग्रामपंचायतीचा जागा आहे, आम्ही देणार नाही. आणि म्हणजे आमच्याकडे तसा तर काही पुरावा देखील नव्हता, म्हणजे आमच्याकडे कोणत्याच प्रकारचा प्रूफ नव्हता. जे काही होतं ते ग्रामपंचायतीच होतं. आम्ही काय म्हणत होतो की तुम्हाला दुसरीकडे देखील जागा आहे, तर तुम्ही दुसरीकडे तुम्हाला जे काही करायचं ते तुम्ही करा. आता एवढा जागा पडलेला आहे आणि तुम्हाला आम्ही जिथे राहतो, आमचं जिथे दुकान आहे तोच जागा हवा आहे, तर तुम्ही आजूबाजूला देखील जे काही तुम्हाला करायचं आहे ते करू शकता. परंतु ती लोक ना एवढा म्हणजे काही काही बोलायचे, तुम्ही आत्ताच्या आता दुकान उचला नाही तर तुमचं सामान आम्ही टाकून देऊ, आम्ही इथे जे सी बी लावणार आहे, तुमचं सर्व काही काढून टाकणार आहे, म्हणजे असे खूप काही काही बोलायचे. तर असेच दिवस काही दिवस जात होते आणि असं करत करत हो नाही हो नाही याने म्हणजे जी ग्रामपंचायतमधली जी लोकं होती ती मिस्टरांना माझ्या प्रत्येक वेळी रामराम नमस्कार घालायची. परंतु एवढं काय बदललेलं होतं सर्व काही, तर ते आता एक दीड वर्ष झालं त्या जागेसाठी आम्हाला कधी बोलत सुद्धा नव्हती. म्हणजे आमच्यावरती एवढी नाराज होती की सतत ना हमरी तुमरीवर यायची, म्हणजे भांडणाच्याच बाजूने बोलायची की तुम्हाला या जागेतून बाहेर निघावं लागेल, काही करा. म्हणजे सर्व काही फासे पलटलेले होते. जी लोक आमच्याशी चांगली होती ती सर्वच मतं आमच्याबद्दलची बदललेली होती आणि खूप टेन्शन येत होतं आणि या टेन्शनमुळे मला देखील खूपच त्रास देखील होत होता. आणि असं करत करत पुन्हा पुन्हा तर ती ग्रामपंचायतवाली लोकांनी एक दिवशी आमच्या दारामध्ये येऊन खूप भांडण केलं, खूप काय काय बोलली की तुम्हाला सर्व इथून काढून फेकून देणार आहे, रस्त्याच्या बाजूला तुम्हाला इथे राहू देणार नाही, तुमच्या तुम्ही काय करताय बघू. असं करत करत खूप भांडण झालं, खूप भांडण झालं. परंतु माझी जी दोन्हीही मुलं होती ती मात्र स्वतःच्या वरती टिकून राहिली. ते म्हणायचे की आम्ही हा जागा सोडणार नाही, तुम्हाला जे काही करायचं ते बाजूला करा, आसपास करा. आणि ती पुढची जी ग्रामपंचायतीमधली लोक होती ते देखील खूप त्रास द्यायला लागली. तर एक वेळेस असं झालं की माझ्या मुलीचा फोन आला, तर मुलीचा फोन आल्यानंतर तिला जे काही चाललेलं आहे, जी रिअल परिस्थिती होती ते सर्व काही सांगितलं. आणि ती मुलगी म्हणजे लग्न झाल्यानंतर ती स्वामींच्या सेवेमध्ये आलेली होती. तिला ना स्वामींवर खूप विश्वास होता आणि तिचा विश्वास एवढा की ती स्वामींची सेवा भरपूर मनापासून करायची आणि तिला स्वामींचे चमत्कार देखील आलेले होते, स्वामींचे अनुभव देखील आलेले होते. तर तिने मला सांगितलं की तू काय कर की स्वामींची सेवा घरामध्ये करायला सुरुवात कर. आणि स्वामींची सेवा करायला घरामध्ये करायला सुरुवात कर म्हटल्यानंतर म्हणजे मी तर एवढी आजारी असते आणि मला कशी सेवा होणार. तर त्यावेळेस ती मला म्हणाली की तू ना स्वामींना नवस बोल की मी गुरुचरित्राचं पारायण करते, म्हणजे असं घरामध्ये सात दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण करते, परंतु जी आमची जागेची जी प्रॉब्लेम आहे तो तो पूर्णपणे सॉल्व्ह व्हावा. मग इथे जरी नाही आम्हाला जागा दिली परंतु थोडीशी पलीकडे अलीकडे कुठेतरी सरकून आम्हाला जागा द्यावी अशी स्वामींना प्रार्थना कर किंवा हीच जागा मिळावी. म्हणजे तुला जागेशी मतलब आहे तर तू जागा माग, परंतु हा रोड सोडून आसपास इथेच कुठेतरी जागा माग. त्यांना बांधायचं आहे ना इथे तर बांधू दे, परंतु दुसरीकडे त्या तिथेच आसपास दुकानासाठी तरी कमीत कमी जागा माग. तर असं तिने मला सांगितल्यानंतर म्हणजे माझी अवस्था अशी होती की मी चार दिवसातच मला सलाईन लावावं लागायचं. त्यावेळेस मग मी स्वामींचा फोटो, गुरुचरित्राचा ग्रंथ वगैरे माळ जप करण्यासाठी सर्व काही आणलं आणि स्वामींना म्हटलं की हे बघा स्वामी, की एक तर मी असते आजारी, मला म्हणजे आताच तीन दिवस मी सलाईन लावून घरी आलेले आहे आणि आता मी जर पारायण वगैरे करायचं म्हटलं तर मी ना चार चार दिवस झाले की मला सलाईन लावावं लागते, माझी परिस्थिती एवढी बिकट आहे. तर तुम्हाला जर माझ्याकडून पारायण वगैरे करून घ्यायचं असेल ना, म्हणजे मला अगोदरच आजारी मी असते तर मी तुमचं पारायण करेल, मी पारायण करायला नाही म्हणणार नाही, परंतु मला आजारी मात्र पडू देऊ नका. तर त्यानंतर मग अशी स्वामींना प्रार्थना केली आणि मग संध्याकाळी त्या दिवशी संध्याकाळी म्हटलं की आता उद्यापासून पारायण वगैरे करायचं आहे. तर सर्व काही तिने सांगितल्याप्रमाणे मी मंदिरामध्ये जाऊन नारळ, खडीसाखर वगैरे ठेवून आले आणि दुसऱ्या दिवशी म्हटलं की आता पहाटे उठायचं, आंघोळ वगैरे करायची आणि स्वामींच्या पारायणाला सुरुवात करायची. मी एकच दिवस झालेलं होतं मी सलाईन लावून आलेली होती घरी. तर म्हटलं की आता आपल्याला खूप बरं वाटतंय, आपण पारायणाला सुरुवात करूया. मग दुसऱ्या दिवशी पहाटेच अडीच वाजताच मला जाग आली, आंघोळ वगैरे सर्व काही झालं. आंघोळ झाल्यानंतर मग मी साफसफाई वगैरे सर्व काही केलं, पूजा मांडली आणि पूजा मांडल्यानंतर पारायणाला सुरुवात केली. पारायणाला सुरुवात केली, एवढं छान प्रकारे म्हणजे सर्व काही पारायण वगैरे झालं. पहाटे पहाटे सर्व काही स्वामी गुरुचरित्राचं पारायण झालं आणि आठ नऊ वाजेपर्यंत तर माझा स्वयंपाक वगैरे सर्व काही झालं. मुलांना जेवू वगैरे घातलं आणि मुलं त्यांच्या कामावरती निघून गेली. तर असं करत करत चारच दिवस झालेले होते स्वामींचं पारायण चालू होतं आणि चौथ्या दिवशीच म्हणजे दुपारचं चौथ्या दिवशीच पारायण झालं आणि बारा वाजून पाच मिनिटच झालेली होती. तर ग्रामपंचायतमधली जी लोकं होती ती सर्वच घरी आली आणि घरी आल्यानंतर माझे जे मिस्टर आहेत तर ते म्हणजे आजारी असतात, त्यांना देखील एवढं चालता वगैरे येत नाही, तर ते तेथेच बसलेले होते. म्हणजे ते थोडेफार चालतात पण एवढं काही जास्त चालता येत नाही, तर ते तेथेच बसलेले होते. तर ग्रामपंचायतमधली जी लोकं आली तर आल्यानंतर माझा मोठा मुलगा, लहान मुलगा दोन्हीही घरीच होती. तर त्यावेळेस दुकान म्हणजे जवळच होतं ना, त्यामुळे दूर काही नाही, तर ते घरीच होती. तर ते आल्यानंतर जी लोकांनी एक दीड वर्ष माझ्या मिस्टरांना कधीच बोलले नाही, या अगोदर ते प्रत्येक वेळी नमस्कार रामराम घातल्याशिवाय त्यांना कधीसुद्धा जात नव्हते, परंतु या काही या वर्षामध्ये ते एक शब्दाने सुद्धा चांगले बोलले नव्हते. तर त्यावेळेस ते घरी आल्यानंतर माझ्या मिस्टरांना म्हणाले की रामराम अण्णा, म्हणजे काय नमस्कार म्हणाले, काहींनी रामराम घातला. तर त्यानंतर मग माझा जो लहान मुलगा होता तर त्याने विचारले की मम्मी चटई कुठे ठेवली आहे. तर त्यावेळेस मी मला वाटलं की आता एवढं म्हणजे मला टेन्शन आलं की ग्रामपंचायतमधली लोक आहेत तर आता इथे कशाला आले असतील, म्हणजे मी घाबरून गेली की एवढ्या वर्षामध्ये ते म्हणजे प्रत्येक वेळी भांडणाशिवाय दुसरं काहीच जमलं नाही आणि उन्हं धुणं बोलण्याशिवाय तर काहीच नाही. मग आता घरी आल्यात, मग आता काय करतात आणि काय नाही. मग मी स्वामींना प्रार्थना करायला लागले की स्वामी काहीही करा, परंतु असं काही होऊ देऊ नका, मला खूप भीती वाटत आहे. तर त्यावेळेस ना मग ती लोक आल्यानंतर चटई वगैरे लहान मुलांनी टाकली आणि बसली. तर म्हणजे आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती जी लोकं होती तर त्यांनी ना हात जोडून ना माझ्या मिस्टरांची माफी मागितली. ते म्हणाले की आमचं चुकलं आहे आणि आम्हाला क्षमा करा, आम्ही तुम्हाला खूप त्रास दिलेला आहे, आम्ही खूप उन्हं धुणं देखील तुम्हाला बोललेलो आहोत, तर आम्हाला आमच्याकडून चूक झाली आहे, तर असं तुम्ही वयस्कर लोक आहात, तुम्हाला असं बोलायला नको होतं. म्हणजे असं त्या लोकांनी क्षमा वगैरे मागितली, परंतु ती जागेचा विषय काहीच बोलले नाही. म्हणजे काही सुद्धा ते बोलले नाहीत की तुम्हाला ह्या जागा आम्ही देऊ की देणार नाही की असं काही सुद्धा नाही. तर ते बोलणं वगैरे झालं, मग चहा वगैरे सगळं सर्वांना दिला आणि त्यानंतर ती लोकं इथून निघून गेली. निघून गेल्यानंतर म्हणजे त्यांनी जागेचा काहीच विषय काढला नाही आणि ते गेल्यानंतर माझं काम वगैरे आटपलं आणि दुपारचं म्हटलं की थोडा वेळ पडावा आपण, आणि मग मी झोपले. झोपले असताना मला एक असं म्हणजे स्वप्न पडल्यागत झालं की एक लहान मुलगा आला आणि आल्यानंतर मला म्हणाला की काकू तुमच्या ना दुकानाचं काम झालेलं आहे. म्हणजे एक छोटासाच लहान मुलगा, दहा ते बारा वर्षाचा मुलगा असेल, आणि तो पळत पळत आला आणि मी झोपलेली आहे असं मला स्वप्नामध्ये दिसत होतं. तर मग मी झोपलेली होते आणि मला तो म्हणाला की काकू काकू उठा उठा तुम्ही, मी तुम्हाला निरोप द्यायला आलो आहे की तुमच्या दुकानाचं काम झालेलं आहे आणि तुम्हाला जागा मिळालेली आहे. मग असं त्या मुलाने सांगितलं. तर मग असं सांगितल्यानंतर मी देखील म्हणजे मला एकदम खडबडून मी जागी झाले की मला वाटलं की खरोखरच घडलं आहे काय. मी खुश झाले, कारण एक दीड वर्ष झालं या जागेबद्दल त्रास चालूच होता. आणि मग म्हटलं आता मी जागी झाल्यानंतर तर सर्व काही शांतच होतं, कोणीही तिथे नव्हतं, काही नव्हतं, माझी मुलं दुकानामध्ये होती. तर मग दुसऱ्या दिवस जो पारायणाचा पाचवा दिवस होता तर त्या दिवशी सकाळचीच मुलांना ग्रामपंचायतमध्ये बोलावणं आलं होतं. तर आम्ही खूप घाबरून गेलो होतो की आता काय होतंय काय नाही. आणि दररोज तर नऊ वाजेपर्यंत दुकान वगैरे उघडून बसतात, परंतु आज दहा साडेदहा वाजल्या तरी देखील दोन्हीही मुलं ग्रामपंचायतमधून आलीच नव्हती. मग खूप वेळ वाट बघितला की काय झालं असेल, आणि त्याचबरोबर टेन्शन देखील येऊ लागलं की काय झालं असेल, किती वेळ झालं, ती मुलं अजून काय येत नाहीत. म्हणून मी स्वयंपाक वगैरे सर्व काही केलेलं होतं, पारायण पहाटेच माझं सर्व काही झालेलं होतं आणि मग मी वाट बघत बसले होते. मिस्टरांना म्हटलं जेवायला देऊ का, तर ते देखील नको म्हणाले.
तर मग मी वाट बघत बसले आणि ते म्हणाले की आपण सर्वजण एकत्र जेवूया. तर वाट बघत बसल्यानंतर खूप वेळ झाला, परंतु मुलं काही येईना आणि इकडे मला टेन्शन यायला लागलं. आणि मी मनातले मनात स्वामींना प्रार्थना करत होते की स्वामी काही हो काही देखील होऊ देऊ नका, माझं म्हणजे जे काही आहे ते तुम्ही आता सर्व काही व्यवस्थित करा. म्हणजे अशी स्वामींना प्रार्थना करत होते. आणि थोड्या वेळानेच माझी दोन्हीही मुलं घरी आली आणि आल्यानंतर त्यांचं म्हणजे चेहऱ्यावर वेगळंच म्हणजे आनंद होता. तर ज्यावेळी दोघं ह्याच्या अगोदर देखील आलेले तर त्यांच्या चेहऱ्यावरती म्हणजे नाराजी की कंटाळवाणा असं म्हणजे चेहरा त्यांचा दिसायचा, पण आज त्यांच्या चेहऱ्यावर जरा म्हणजे आनंद होता. तर मी आल्यानंतर विचारलं, काय झालं बाळांनो, काय सांगितलं ग्रामपंचायतमध्ये, आज खूपच वेळ तुम्ही तिथे थांबला. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपल्याला जागा दिलेली आहे, तर आपलं काम झालेलं आहे. तर त्यावेळेस मग मी म्हटलं पहिल्यांदा मग आता एवढं ऐकल्यानंतर मी स्वामींच्या लगेचच जाऊन स्वामींना पाया वगैरे पडले आणि म्हणले की स्वामी तुमच्या कृपेने ना खरोखर चांगलं झालं. तर त्यावेळेस त्यांनी मुलांनी मला सांगितलं की याच रस्त्याच्या पलीकडली जागा आपल्याला मिळालेली आहे, म्हणजे एकदम समोरच, इकडे तिकडे कुठे सुद्धा नाही, तर समोरच जागा त्यांनी आम्हालाच दिली. आणि ते म्हणाले की तुम्हालाच ही जागा राहू द्या, आता आम्ही तुम्हाला या जागेवरती तुम्ही ज्या वेळेस दुकान वगैरे मांडाल तर आम्ही तुम्हाला कोणत्याही प्रकारे त्रास वगैरे देणार नाही, तर ही जागा तुम्हालाच राहू द्या आणि असं सांगितलं. आणि पुढे ते म्हणाले की जर आम्ही इथे काही बिल्डिंग वगैरे जर बनवली ग्रामपंचायतीच्या तर्फे तर खालचे जे दोन गाळे आहेत ना तर ते आम्ही तुम्हाला तसेच देऊ. म्हणजे बघा स्वामींची कृपा किती झाली की त्यांचं जे म्हणजे त्यांनी सांगितलं की जरी तुम्हाला याच जागेवरती तुम्ही आता सुरुवातीला तुम्ही त्याच रस्त्याच्या पलीकडल्या बाजूला तुम्ही तुमचं दुकान उभं करा, परंतु ज्यावेळेस आता आम्ही इथे बिल्डिंग बांधणार आहे ग्रामपंचायतीची तर त्यावेळेस ना तुम्हाला जे खालचे जे जमिनीच्या जे खालच्या मजल्याचे जे दोन गाळे आहेत ना ते तुम्हाला आम्ही तसेच देऊ, आम्ही काही सुद्धा तुमच्याकडून घेणार नाही. आणि ते दोन्हीही गाळे आम्ही तुमच्या तुमच्या दुकानासाठी आणि तुमच्या गिरणीसाठी आणि मिरची वगैरे बारीक करण्यासाठी यासाठी आम्ही दोन गाळे तुम्हाला देऊन टाकू. तर हे ज्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं म्हणजे एवढा आनंद झाला की बघा चारच दिवस स्वामींचं वाचन केलं आणि गुरु गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये चारच दिवस झालं होतं. आणि याच्या अगोदर देखील कधीच कोणत्याच देवाची भक्ती केली नव्हती, तरी देखील म्हणजे एवढा स्वामींवर विश्वास, म्हणजे एवढा आनंद झाला की स्वामींनी ना अवघे चार दिवसामध्ये फक्त चारच दिवस झाले आणि त्यामध्ये स्वामींनी एवढी मोठी कृपा केली. म्हणजे गुरुचरित्राचं पारायणमध्ये चालू केलं आणि आमचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला आमच्या आयुष्यामधून. म्हणजे आणि महत्त्वाचं गोष्ट सांगायची म्हणजे दीड वर्ष राहिलेला जो प्रॉब्लेम आमच्या म्हणजे एवढा त्रास होत होता की ती ना कधीही रात्रीची यायची, कधी नऊ दहा वाजता यायची आणि खूप भांडण करायची ती लोकं, खूप काही काही बोलायची आणि खूप विचित्र विचित्र देखील बोलायची. तर त्यातून त्या सर्व गोष्टीतून त्या लोकांनी अक्षरशः आमच्या घरी येऊन माफी मागितली की आमचं चुकलं आणि आम्ही खरोखरच तुम्हाला खूप उणं धुणं बोललेलो आहे, तर याबद्दल तुम्ही वाईट वगैरे मानून घेऊ नका. तर हे देखील सांगितलं. आणि जी मी पूर्वी चार दिवस झाल्यानंतर आजारी पडायची, तर त्यानंतर ना मी आजारी सुद्धा पडली नाही. म्हणजे माझ्या मनामध्ये एक वेगळीच ऊर्जा आली की काय कोणास ठाऊक, परंतु मला चार दिवसामध्ये सलाईन वगैरे लावावी लागायची. तर माझं पारायण ज्यावेळेस पाचवा, सहावा, सातवा दिवस आला तरी देखील मी आजारी पडली नाही. आणि स्वामींनी माझ्या शरीरामध्ये एक वेगळीच ऊर्जा देऊन टाकली. कारण त्या एवढं पारायण चालू होतं, परंतु मला कोणत्याही प्रकारचा थकवा जाणवला नाही. मी एवढ्या पहाटे उठायची, काम करायची, तरी देखील मला कोणत्याच प्रकारची अडचण आली नाही, मला आजारपण आलं नाही, म्हणजे मला काही सुद्धा नाही. मी एकदम ठणठणीत, काही सुद्धा नाही. जे काही माझं रेग्युलर चाललेलं होतं तर ते सर्व काही तसंच होतं, पण मला कोणत्याच प्रकारचा आजार नाही, काही सुद्धा नाही. स्वामींचं चार पाच दिवसच पारायण झालं आणि स्वामींनी खरोखरच आमची इच्छा पूर्ण केली. खरोखरच ना स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर कोणताच भक्त असा राहत नाही की त्या भक्ताला अनुभव येत नाही. प्रत्येक भक्ताला काही ना काही स्वामी हे अनुभव देत असतात. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की हे जर सेवा मी केली आणि या सेवेनंतर माझ्या आयुष्यातील सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत, मला कोणती सुद्धा अडचण राहणार नाहीत, म्हणजे हा जर विश्वासाने जर तुम्ही सेवा करत असाल ना तर कोणतीच गोष्ट, कोणतीच अडचण काही सुद्धा तुमच्यावरती राहणार नाही. एवढा विश्वास मला या माझ्या अनुभवातून आला. आणि जसं मी स्वामींना प्रार्थना केली होती की मी सतत आजारी असते स्वामी, परंतु तुम्ही माझ्याकडून सेवा करून घ्या, तर ज्यावेळेस ही मी प्रार्थना केली ना तर तेव्हा त्यावेळेसच ना मला, मी खरोखर सांगते तुम्हाला, चार दिवस झालं ना की मला सलाईन ही लावावीच लागायची. परंतु जसं मी स्वामींचं पारायण घरामध्ये चालू केलं ना तसं मला अजिबात सुद्धा काही सुद्धा झालं नाही. म्हणजे मी आजारी पडली नाही, नाही मला ताप आला ना माझी कंबर दुखली ना माझी पाठ दुखली, काही सुद्धा नाही. मी एकदम नॉर्मल आणि ठणठणीत. आता माझं पारायण पूर्ण झालं, उद्यापन देखील झालं. तर मी ना म्हणजे मला एवढा अनुभव, एवढ्या मला एवढं बरं वाटलं ना, एवढ्या म्हणजे गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये केलं ना तर खूप आनंद वाटला, खूप आनंद वाटला. आणि त्याचबरोबर माझ्या म्हणजे मनामधील जी ऊर्जा एवढी वाढत गेली की मला दुखण्याचा कशाचाच काहीच फरक पडला नाही, की मला त्रास होईल याचं टेन्शन नाही. आणि स्वा जणू काही स्वामींनी माझ्याकडून सर्व काही करून घेतलं, त्यामुळे स्वामी माझ्या जवळ होते, त्या माझ्या जवळ असल्यामुळे माझ्याजवळ कोणता आजार येऊ शकला नाही, माझ्याजवळ काही सुद्धा नाही. आणि त्याचबरोबर दीड वर्ष ज्या लोकांनी आम्हाला त्रास दिला त्या लोकांनी घरी येऊन आमची माफी मागितली. म्हणजे हे काही साधं सोपं नाही, फक्त चार दिवस स्वामींची सेवा करून. आणि महत्त्वाचं म्हणजे मी पारायण चालू स पहाटेच मी सर्व काही कामं वगैरे आवरल्यानंतर मी पहाटे पहाटेच मी संकल्प देखील केला होता आणि स्वामींना नवस देखील केला होता की मी हे पारायण पूर्णपणे पूर्ण करेन, तर तुम्ही माझ्याकडून हे पारायण पूर्ण करून घ्या, मी प्रयत्न करणार आहे. आणि त्याचबरोबर मी नवस केलेला संकल्प केला आणि मगच पारायणाला सुरुवात केलेली होती. त्यामुळे स्वामींनी माझी अडचण खरोखरच दूर केली आणि म्हणजे एवढ्या दिवस त्रास सहन करावा लागला तो देखील माझ्या शरीर भोग असेल किंवा काही असेल तर ते देखील माझ्यापासून दूर झाले. आणि मी एवढी थोडे थोड्याशा सेवेमध्ये जर स्वामी प्रसन्न होत असतील तर जी लोकांनी भरपूर सेवा केली आहे त्यांच्यावर तर स्वामींची खरोखर किती कृपा असेल. म्हणजे मी विचार करूनच स्वतःला भाग्यवान म्हणते की उशिरा का होईना परंतु मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. भलेही मला स्वार्थ होता, मी स्वार्थापोटी स्वामींची सेवा करायला लागले, परंतु मी ज्यावेळेस स्वामींच्या सेवेला सुरुवात केली पहिल्या दिवसापासून तर त्यावेळेस ना मी माझं सर्व काही विसरून गेले होते आणि मी स्वामींच्या सेवेला लागले होते. म्हणजे एवढी मनापासून मी सेवा करायची आणि मी म्हटलं होतं की फक्त आपण सेवा करायची आहे, जे काही द्यायचं आहे ते स्वामी देतील. जेवढ्या विश्वासाने मुलीने मला सांगितलं होतं की तू संकल्प कर आणि सेवेला सुरुवात कर, त्याच पद्धतीने मी देखील स्वामींच्या सेवेला सुरुवात केली. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे मला पाचव्याच दिवशी स्वामींचा अनुभव आला. ही काही साधी गोष्ट नाही. पाचव्या दिवशी अनुभव येणं म्हणजे माझी सेवा स्वामींनी लगेचच स्वीकार केली. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मनापासून केलेली सेवा कधी सुद्धा वाया जात नाही. विश्वासाने आणि निशंक मनाने केलेली सेवा ही प्रत्येक वेळी स्वामींच्या जवळ पोहोचतच असते. तर हाच माझा अनुभव होता आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या मावशींचा अनुभव म्हणजे त्यांनी कधी सुद्धा सेवा केली नव्हती, परंतु त्यांना अवघ्या चार पाच दिवसामध्ये स्वामींचा चमत्कार पाहायला मिळाला आणि त्यांनी गुरुचरित्राचं पारायण त्याचे त्यांना पारायण सुद्धा पूर्ण झाले नाही तोपर्यंत स्वामींनी त्यांना अनुभव दिला. तर किती त्या मावशी भाग्यवान म्हणाव्या लागतील, किती त्यांचं कर्म चांगलं म्हणावे लागेल, कारण स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी देखील स्वामींनी त्या भक्तांचा स्वीकार केलेला असतो. तर त्याच वेळेस तो भक्त ना स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो आणि खरोखरच जो कोणी भक्त स्वामींची सेवा करत असतो ना तो खरोखरच खूप भाग्यवान असतो, कारण स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी देखील भाग्य असावं लागतं. स्वामींची सेवा ही ज्यावेळेस मनापासून मनोभावे एखादा भक्त करतो ना तर त्याची सेवा ही नक्की स्वामींपर्यंत पोहोचत असते आणि त्याच्या सर्व अडचणी, दुःख, संकटे स्वामी दूर करत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थांची लीला एखाद्या भक्तावरती ज्यावेळेस होत असते ना तर त्यावेळेस तो भक्त देखील खरोखरच खूप भाग्यवान असतो. तर या मा मावशींचा अनुभव खरोखरच खूप सुंदर होता. अवघ्या चार दिवसामध्ये एक कोणीही असा मला वाटतं की कदाचित एखादाच भक्त असा असेल की चार दिवसामध्ये स्वामींच्या सेवेमध्ये आला आणि त्याला अनुभव आला, असा कदाचितच एखादाच भक्त असेल. तशाच या मावशी खरोखरच खूप भाग्यवान आहे की त्यांना चार दिवसामध्ये स्वामींचा चमत्कार पाहायला भेटला. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मला तर या मावशींचा अनुभव खरोखरच खूप आवडला. तर तुम्हाला या मावशींचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे. तुम्ही ज्यावेळेस तुमचा अनुभव शेअर करता तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या अनुभवामुळे जो कोणी भक्त स्वामी सेवेत येईल तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे.
आणि त्याचबरोबर तुम्ही ज्यावेळेस तुमचा एक अनुभव शेअर करता त्यावेळेस तुम्हाला खूप सुंदर सुंदर स्वामींचे चमत्कार अजून तुमच्या आयुष्यामध्ये होत असतात आणि स्वामी तुम्हाला अजून अनुभव देत असतात. त्यामुळे तुम्ही तुमचा एक अनुभव शेअर करायचा आहे आणि अजून स्वामींचे अनुभव तुम्हाला मिळवायचे आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आशा करते की तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर कराल. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. तुम्ही नेहमी हसत राहा, सुखी राहा, समाधानी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.